नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, दोन मार्चला भारतीय जनता पक्षाने लोकसभेसाठी एकशे पंच्याण्णव उमेदवारांची घोषणा करून टाकली. अजूनही निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकींची घोषणा केलेली नाही, निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर केलेलं नाही, त्यातले कुठलेही तपशील समोर आलेले नाहीत. किती तारीखपासून किती तारीखपर्यंत, किती आठवडे, किती फेऱ्यांमध्ये हे लोकसभेचं पाचशे त्रेचाळीस मतदारसंघातलं मतदान पार पाडलं जाईल आणि त्याची मतमोजणी कधी होईल, हा कुठलाही कार्यक्रम निवडणूक आयोगाने अजून घोषित केलेला नाही. की निवडणुकीसाठी आचारसंहिता कधीपासून लागू होणार, पहिल्या फेरीमध्ये कुठल्या कुठल्या मतदारसंघात आणि किती मतदारसंघात, दुसऱ्या फेरीमध्ये कुठे, याचा काहीही तपशील आलेला नाही. त्याच्या आधीच भारतीय जनता पक्षाने शनिवारी एकशे पंच्याण्णव उमेदवार जाहीर करून टाकले. गृहमंत्री, संरक्षण मंत्री, पंतप्रधान, त्याशिवाय चौतीस मंत्री, काय महिला वेगवेगळे, हे सगळं जाहीर झालेलं आहे. मी आता तो तपशील इथे सांगण्याची गरज नाही. तुम्ही कुठल्या ना कुठल्या चॅनेलवर ऐकला असेल, वर्तमानपत्रात वाचला असेल, पोर्टलवर वाचला असेल, त्यामुळे त्या तपशिलात मी जात नाही. पण ज्या वेळेला अशा गोष्टी होतात तेव्हा त्यातली वेगळी गोष्ट असते, ज्या वेगळं पण असतं ती बातमी असते आणि ती बातमी समजावणं ही पत्रकारिता असते असं मी मानतो आणि हेच मी शिकलो पत्रकारिता म्हणून. ही जी घोषणा झाली दिल्लीच्या भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयामध्ये पक्षातर्फे राष्ट्रीय पातळीवर या उमेदवारांची घोषणा पक्षाचे सरचिटणीस विनोद तावडे यांनी केली आणि ही गोष्ट सगळ्यात वेगळी आहे. प्रमोद महाजन प्रमोद महाजन म्हणजे वाजपेयींचा काळ जवळजवळ तुम्ही असं म्हणू शकता की पंचवीस तीस वर्षापूर्वी प्रमोद महाजन हे भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय पातळीवर नेता होते, राष्ट्रीय पातळीवर पक्षाचे सरचिटणीस म्हणून काम करत होते आणि पक्षाचे जे सर्वोच्च नेतृत्व आहे त्यामध्ये ज्यांचा धोरण ठरवण्यामध्ये पॉलिसी मेकर म्हणून समावेश होता असा तो महाराष्ट्राचा जवळपास शेवटचा नेता म्हणता येईल जो राष्ट्रीय पातळीवर राजकारण करत होता आणि महाराष्ट्रात सुद्धा राजकारण करत होता. अगदी मला आठवतं दोन हजार आपला एकोणीसशे नव्याण्णवमध्ये महाराष्ट्रात शिवसेना भाजप युतीचं सरकार होतं, नारायण राणे मुख्यमंत्री होते. अशा वेळेला लोकसभेची मध्यावधी निवडणूक आली. अवघ्या तेरा महिन्यात अविश्वास प्रस्तावाला सामोरं जाताना वाजपेयींचं सरकार पराभूत झालं होतं आणि त्यामुळे परत एकदा लोकसभेची मध्यावधी निवडणूक घेण्याची वेळ आली. जवळजवळ वर्षभरात तेरा महिन्यात. तेव्हा वाजपेयींच्या लोकप्रियतेचा फायदा घेऊन महाराष्ट्रात विधानसभेची सुद्धा मध्यावधी निवडणूक घ्यावी हा अतिशय धाडसी निर्णय भाजपतर्फे घेतला गेला. त्याचे सूत्रधार प्रमोद महाजन होते. त्यांनी आपले राष्ट्रीय नेते किंवा भाजपचं हायकमांड वाजपेयी आणि अडवाणी यांना ते पटवलं आणि मग शिवसेनेचे संस्थापक प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासुद्धा मनात तो विषय भरवला आणि महाराष्ट्राची विधानसभा जवळजवळ सहा आठ महिन्याची मुदत शिल्लक असताना बरखास्त करण्यात आली. एवढे मोठे धाडसी निर्णय, आणि त्यापेक्षाही मोठी गोष्ट आहे, दोन हजार चारमध्ये ज्यावेळेला राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड या तीन राज्यामध्ये भाजपने बहुमत मिळवलं तीन राज्यात आणि प्रचंड बहुमताने तीनही राज्यात भाजपची सत्ता आली, तेव्हा प्रमोद महाजन यांनी अडवाणी वाजपेयींना पटवलं आणि दोन हजार चारमध्ये लोकसभेची सुद्धा सहा आठ महिने मुदत शिल्लक असताना आधीच मुदतपूर्व लोकसभा मध्यावधी निवडणूक घेण्याची आपली इच्छा हायकमांडच्या गळी मारली होती. इतके प्रमोद महाजन हे भाजपच्या केंद्रीय नेतृत्वामध्ये प्रभावी काम करत होते. दिल्लीचे सुद्धा अनेक निर्णय अडवाणी वाजपेयींचे असले तरी त्यामध्ये प्रमोद महाजन यांचा सहभाग मोठा होता. प्रमोद महाजन यांचा सहभाग मोठा होता. पण प्रमोद महाजन यांच्या पुढल्या काळात अतिशय दुर्दैवी अपघाती म्हणायचं किंवा काय असेल तो मृत्यू झाला. त्यानंतर महाराष्ट्राला दिल्लीच्या राजकारणामध्ये कधी महत्त्वाचं स्थान मिळालं नाही. नाही म्हणायला नितीन गडकरी हे तीन वर्ष राष्ट्रीय पातळीवर भाजपचे अध्यक्ष होते, पण संपूर्ण पक्षावर प्रभाव टाकावा एवढं त्यांचं व्यक्तिमत्व नव्हतं. आणि नरेंद्र मोदींचं युग सुरू झाल्यानंतर नितीन गडकरी बाजूला पडले आणि जवळजवळ प्रमोद महाजन यांच्यानंतर भाजपच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राला फारसं स्थान उरलं नव्हतं. या पार्श्वभूमीवर काल परवाच्या भाजपच्या एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादीची घोषणा झाली. ते चित्र नजरेत भरणारं होतं, कारण या एकशे पंच्याण्णव उमेदवारांची नावं अगदी तपशीलवार नावं जाहीर करणारा नेता हा महाराष्ट्राचा होता, अस्सल मराठी होता. मोदी युग सुरू झाल्यानंतर दहा वर्षात मोदी शहांच्या दिल्लीच्या राजकारणात ज्याच्याकडे अस्सल मराठी चेहरा म्हणून बघता येईल असा चेहरा काल परवा विनोद तावडे यांच्यामुळे आपल्याला नजरेत भरला. कारण एका बाजूला त्यांच्या जय पांडासारखा एक दिल्लीतच वावरणारा ज्येष्ठ नेता दिसत होता, जो मुळातच बिजू जनता दल ओडिसाचा नेता आहे, पण तो नंतर पक्षांतर करून भाजपमध्ये आला आणि दीर्घकाळ विनोद तावडे दिल्लीला जाण्या दिल्लीच्या राजकारणात जाण्याच्या आधीपासून जय पांडा हा भाजपचा उपाध्यक्ष म्हणून काम करतोय. इतका तावडेंना सिनियर आहे, पण तरीही मुद्द्याची गोष्ट अशी आहे की काल जी एकशे पंच्याण्णव उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली ती जाहीर करणारा माणूस विनोद तावडे होता. आणि विनोद तावडे कोण तुम्हाला नव्याने सांगायला नकोय, अगदी संघापासून अभाविपमध्ये विद्यार्थी परिषदेमध्ये काम केल्यापासून विधान परिषदेत आमदार म्हणून, त्याच्यानंतर विधानसभेत आमदार म्हणून, महाराष्ट्राचा शिक्षण मंत्री म्हणून दीर्घकाल महाराष्ट्राच्या राजकारणात काम केलेला हा नेता हा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्याला पक्षातर्फे तिकीट नाकारण्यात आलं होतं नाकारण्यात आलं होतं. जसं नाथाभाऊ खडसेंना तिकीट नाकारण्यात आलं, बावनकुळेंना तिकीट नाकारण्यात आलं, तसंच विनोद तावडे यांना दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत तिकीट नाकारण्यात आलं होतं. पण गंमत अशी आहे की विनोद तावडेंनी त्याचा गहजब केला नाही, माझ्यावर अन्याय झाला म्हणून पंकजा मुंडे यांच्यासारखा टाहो फोडला नाही, सारखे रुसवे फुगवे करत बसले नाहीत. आणि पुढल्या मला वाटते पंकजा मुंडेंना तर तिथली काय ती रेणापूरचं तिकीट मिळालेलं होतं, पण आपल्याच चुलत भावाकडून त्या मंत्री असताना पराभूत झाल्या, भाजपची लाट असताना सुद्धा पराभूत झाल्या. चंद्रशेखर बावनकुळे, नाथाभाऊ खडसे किंवा विनोद तावडे यांचं तसं नाही आहे, त्यांना तिकीट आणि उमेदवारी नाकारली गेली.
पण ते झाल्यानंतर मला वाटतं विनोद तावडे, चंद्रशेखर बावनकुळे यांनी चांगलं आत्मपरीक्षण केलं. आज बावनकुळे हे महाराष्ट्राचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि तुमचे विनोद तावडे हे राष्ट्रीय सरचिटणीस म्हणून काम करतायत. अर्थात विनोद तावडे एकटेच नव्हते, विनोद तावडे यांच्याबरोबर सुनील देवधर आणि पंकजा मुंडे यांना राष्ट्रीय राजकारणात नेऊन सरचिटणीस पदं देण्यात आली होती. दोघ तिघेही सरचिटणीस होते, पण त्या आपल्याला जी संधी दिली आहे त्याचं सोनं करणं हे त्या त्या माणसावर, त्या त्या व्यक्तीवर अवलंबून असतं. आणि नरेंद्र मोदी यांचं युग जेव्हा आपण म्हणतो तेव्हा नरेंद्र मोदी यांची एक विचार करण्याची क्षमता आहे, पद्धत आहे, शैली आहे. त्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक नेत्याला आपलं कर्तृत्व आणि आपली गुणवत्ता सिद्ध करावी लागते, तरच त्याला महत्त्वाची पदं मिळत असतात. नुसते शोभेच्या वस्तू आणून ठेवणं किंवा त्यांचा वारसा पूर्वपुण्याई बघून त्यांना स्थान देणं, पदं देणं हे मोदी शहांच्या भाजपमध्ये होत नाही. मला वाटतं राष्ट्रीय राजकारणात गेल्यावर आणि आपल्याला विधानसभेची उमेदवारी नाकारल्यानंतर जे आत्मपरीक्षण विनोद तावडे यांनी केलं त्याचा आज त्यांना फायदा मिळतोय. पाच वर्षात कुठून कुठे आलं बघा. साधारण साडेचार वर्षापूर्वी ज्या माणसाला मंत्रीपदी असताना विधानसभेची उमेदवारी बोरिवलीतली नाकारली गेली होती तेच हे विनोद तावडे आहेत ज्यांनी काल दोन मार्चला एकशे पंच्याण्णव भाजपच्या लोकसभा उमेदवारांना उमेदवारी दिली, तिकीटं दिली, हे लक्षात घ्या. साडेचार वर्षापूर्वी जो माणूस भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून जी उमेदवारांची यादी जाहीर होते त्यात आपलं नाव आहे का याची आषाढभूतपणे प्रतीक्षा करत होता, तोच नेता आज साडेचार वर्षानंतर दिल्लीत लोकसभेच्या एकशे पंच्याण्णव आमदारांची तिकीटं घोषित करत होता, उमेदवारी घोषित करत होता. तर का करत होता? मला असं वाटतं की नाथाभाऊ खडसे असतील, पंकजा मुंडे असतील किंवा भाजपमध्ये इतर कोणी नाराज असतील, त्यांनी विनोद तावडेंकडे एक आदर्श म्हणून बघितला पाहिजे, एक अभ्यास म्हणून बघितला पाहिजे.
की साडेचार वर्षापूर्वी ज्याला तिकीट नाकारलं तो आज तिकीट देण्याच्या अवस्थेत आहे, तर का आहे? पहिली गोष्ट म्हणजे एक लक्षात येईल की तिकीट नाकारलं जाईपर्यंत जे विनोद तावडे रोजच्या रोज बोलत होते, कारण असो अकारण असो, कॅमेरा समोर आल्यानंतर बोलायचे, त्या विनोद तावडेंना दिल्लीच्या राजकारणात गेल्यापासून आपण महाराष्ट्रात तरी कमी ऐकलं आणि राष्ट्रीय पातळीवर देखील, राष्ट्रीय माध्यमात देखील आपण विनोद तावडेंना कधी टी व्हीच्या पडद्यावर फारसं बघितलेलं नाही. पण गप्प राहून आणि पडद्यामागे राहून केवढं पाय रोवून मोठं राजकारण करता येतं याचे धडे मोदी शहांकडून या गेल्या तीन वर्षात विनोद तावडेंनी गिरवलेत, याची ही साक्ष आहे की जय पांडासारखा ज्येष्ठ नेता सुद्धा बाजूला बसला होता आणि नावांची घोषणा विनोद तावडे करत होते. काय बोलावं, किती बोलावं आणि कमी का बोलावं हा धडा विनोद तावडे शिकलेत, त्याचा हा पुरावा आहे की आज आज मोदी शहांच्या राष्ट्रीय राजकारणामध्ये हा महाराष्ट्राचा सगळ्यात चांगला आणि भरभक्कम असा उगवता चेहरा आहे. आणि फक्त तुम्ही म्हणाल की अरे चा नुसते तिकीटं वाटल्याची यादी काय, उमेदवारी आपलं तिकीटं ही तावडेंनी दिलेली नाहीत. पक्षाच्या मध्यवर्ती निवडणूक समिती आहे, त्यांनी जी नावं फायनलाइज केलीत ती फक्त विनोद तावडेंनी वाचून दाखवली आहेत. पण ती नावं वाचून दाखवल्यानंतर काही प्रश्न विचारले तर त्याची उत्तरं देण्याची जबाबदारीसुद्धा त्या पत्रकार परिषदेमध्ये विनोद तावडे यांच्यावर होती. पण फक्त ती नावं वाचली म्हणून मी हा व्हिडिओ केला का? बिलकुल नाही. अवघ्या एक दीड महिन्यापूर्वी का सव्वा महिन्यापूर्वी असेल, महाविकास आघाडीला सगळ्यात मोठा सुरुंग लावणारी जी घटना बिहारची राजधानी पाटण्यामध्ये झाली, इंडी आघाडीचं सरकार मानल्या जाणाऱ्या नितीश कुमार तेजस्वी यादव यांचं सरकार उलथून पाडून तिथे परत एकदा भाजप नितीश कुमार यांचं एन डी एचं सरकार आणलं गेलं. त्याची पडद्यामागे राहून सूत्र हलवणारा एक महत्त्वाचा नेता म्हणजे सुद्धा विनोद तावडे होते. तुम्हाला आठवत असेल तर विनोद तावडे त्या सगळ्या पाटण्याच्या घटनाक्रमामध्ये आपल्याला दिसत होते, आपल्याला दिसत होते. पण तिथेही कमीत कमी बोलून आणि पडद्यामागे राहून सूत्र हलवण्याची किमया हा मराठी नेता शिकला असेल तर मला असं वाटतं की भविष्यातल्या दिल्लीच्या राजकारणात हा महा महाराष्ट्राचा एक उगवता चेहरा आहे असं मानायला हरकत नाही. मला वाटतं तीन चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे, तीन एक वर्षापूर्वीची गोष्ट असेल, पहिल्यांदा हरियाणाचा प्रभारी म्हणून काम करत होते विनोद तावडे. त्यांनी तिथे कमी जागा मिळालेल्या असताना सुद्धा चंडीगडच्या महापालिकेत भाजपचा महापौर करून दाखवला होता, जे यावेळच्या निवडणुकीत तिथे बरीच उलथापालथ झाली आहे, वादा काय ते वाद माजलेला होता. पण तीन वर्षापूर्वी तो महापौर निवडून आणण्यामध्ये सुद्धा विनोद तावडेंचा हात होता. आणि दुसरी मोठी घटना म्हणजे पाटण्यातलं मोठंच्या मोठं सत्तांतर <clears throat> हळूहळू करत प्रमोद महाजन यांना जे स्थान होतं दिल्लीच्या राजकारणामध्ये ते मिळवण्याच्या दृष्टीने विनोद तावडे वाटचाल करताना दिसतात. आणि मी मध्यंतरी तुलना केली होती की मध्य प्रदेश या राज्याची जबाबदारी राष्ट्रीय सचिव म्हणून पंकजा मुंडेंकडे होती, पण ऐन मध्य प्रदेश विधानसभेच्या निवडणूक काळामध्ये पंकजा मुंडे पक्षकार्यातून राजकारणातून निव विश्रांती घ्यायला रजेवर गेल्या आणि तेवढ्यात निवडणूक होऊन गेली. नाहीतर असं श्रेय पंकजा मुंडेंना मध्य प्रदेशमधल्या भाजपच्या विजयाचं मिळू शकलं असतं. राजकारणामध्ये कमी बोलावं पण अधिक साधावं याला महत्त्व असतं आणि ते धडे गेल्या तीन वर्षात जर विनोद तावडेंनी गिरवले असतील तर या मराठी तरुण नेत्याची पाठ थोपटणं हे मला एक पत्रकार म्हणून माझं कौतुक आपलं कर्तव्य वाटतं, कर्तव्य वाटतं. खरंच मला बरं वाटलं. साडेचार वर्षापूर्वी जर एवढासा चेहरा केलेले विनोद तावडे आठवा, ज्यावेळेला विधानसभेच्या उमेदवारांची पहिली यादी आली त्याच्यात मंत्री असूनही विनोद तावडेंचं नाव नव्हतं, तेव्हा ओशाळलेल्या चेहऱ्याने विनोद तावडे सांगत होते, नाही नाही ही पहिली यादी आहे, नंतर येईल. दुसऱ्या यादीत नाव नव्हतं तेव्हाही त्यांनी सांगितलं ही अंतिम यादी नाही आहे. आणि जेव्हा अंतिम यादी आली त्यातसुद्धा विनोद तावडेंचं नाव नव्हतं. तिथे राव राणे नावाच्या दुसऱ्या तरुण नेत्याला विनोद तावडेंची बोरिवलीची जागा सोपवण्यात आली, तेव्हा त्यांचा ओशाळलेला चेहरा आठवा.
पण इथे आपलं राजकारण संपलं नाही, हे गेलं तर आयुष्य संपलं, म्हणून आत्मघातकी पवित्रा न वाप वापरता शांत मनाने पक्ष जी सोपवेल ती जबाबदारी पार पाडत विनोद तावडे राजकारणात वाटचाल करत राहिले. आणि आज त्यांच्या त्या सगळ्या मेहनतीला रंग चढताना दिसतोय मित्रांनो, रंग चढताना दिसतोय. मला खरंच कौतुक वाटलं. आणि लक्षात ठेवा, विनोद तावडे महाराष्ट्रात मंत्री असताना मी माझ्या ब्लॉगवर किंवा लिखाणातून विनोद तावडे यांच्या चुकांवर प्रचंड सरसंधान केलेलं आहे, कडकडून टीका केलेली आहे, कडाडून टीका केलेली आहे. मी विनोद तावडे यांचा कौतुक करणारा पत्रकार बिलकुल नाही आहे. पण आज जर त्यांच्या चुका दाखवल्या असतील, त्यांच्यावर सडकून टीका केली असेल, तर ज्या वेळेला कौतुक करायची वेळ आली तेव्हा कंजूसी करून चालत नसते मित्रांनो, नसते. एक मराठी माणूस म्हणून मला विनोद तावडेंचं कौतुक करणं अगत्याचं वाटलं. जसं तुम्हाला आठवत असेल, सुनील देवधरने दहा दहा वर्ष ईशान्य भारतात मुक्काम ठोकून त्रिपुरामध्ये चमत्कार घडवला होता, तसाच भारतीय राष्ट्रीय राजकारणामध्ये विनोद तावडे इतिहास घडवू शकण्याची एक शक्यता, संभावना निर्माण झाली आहे. आणि ज्या प्रकारे दिल्लीच्या राजकारणात कसं राहिलं पाहिजे, त्यासाठी कमीत कमी बोललं पाहिजे आणि अधिकाधिक करून दाखवलं पाहिजे, हा सगळ्यात मोठा धडा विनोद तावडे शिकलेत त्याचा हा पुरावा आहे. या तरुणाला किंवा तरुण नेत्याला भवितव्य आहे. महाराष्ट्रात जसं पाय रोवून संधी मिळाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी राज्याच्या राजकारणामध्ये आपला प्रभाव निर्माण केला, मांड ठोकली. कोणी सांगावं, उद्याच्या राजकारणात राष्ट्रीय पातळीवर विनोद तावडे हा एक महाराष्ट्राचा फार मोठा चेहरा ठरू शकतो. शुभेच्छा देऊन थांबतो मित्रांनो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.